नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. नरेंद्र मोदी यांना नवी दिल्लीतील भारत मंडपममध्ये युग्म संमेलनात सन्मानित करण्यात आले. शिखर परिषदेला संबोधित करताना ते म्हणाले, मला विश्वास आहे की या कार्यक्रमामुळे भारताची नवोन्मेष क्षमता आणि सखोल तंत्रज्ञानात भारताची भूमिका वाढवण्यासाठी आम्ही करत असलेल्या प्रयत्नांना आणखी बळकटी मिळेल. भारतानं संयुक्त राष्ट्रात पुन्हा पाकिस्तानला जशास तसं सुनावलंय. संयुक्त राष्ट्रात पाकिस्तान जागतिक दहशतवादाला प्रोत्साहन देत असल्याची टीका भारताच्या उपस्थायी प्रतिनिधी योजना पटेल यांनी केली आहे. चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी यांनी ब्राझीलच्या रिओ दी जानेरो येथे झालेल्या ब्रिक्स परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीच्या बाजूला त्यांचे रशियन समकक्ष सर्गेई लाव्रोव्ह यांची भेट घेतली आहे. एकतर्फी वाद आणि बहुपक्षीय वाद यांच्यातील खेळ भयंकर आहे आणि वर्चस्व राखणे आणि वर्चस्वाशी लढणे यांच्यातील स्पर्धा जगभरात सुरू आहे, असे वांग यांचं म्हणणे आहे. दिवंगत पोप फ्रान्सिस यांचा उत्तराधिकारी निवडण्यासाठीची गोपनीय बैठक पुढील महिन्याच्या 7 तारीखपासून सुरू होणार असल्याचं व्हॅटिकननं जाहीर केलंय. गेल्या 21 एप्रिल रोजी पोप फ्रान्सिस यांचं निधन झाल्यानंतर सध्याच्या काळात व्यवस्थापन करणाऱ्या कार्डिनल्स चर्चच्या अधिवेशनात हा निर्णय घेण्यात आलाय. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे प्रशासन त्यांच्या ऑटोमोटिव्ह टॅरिफचा प्रभाव कमी करण्यासाठी देशांतर्गत उत्पादित कारमधील परदेशी भागांवर लादलेले काही शुल्क कमी करेल आणि परदेशात बनवलेल्या कारवरील टॅरिफ इतर कारच्या वर ठेवेल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. कॅनडाच्या सार्वत्रिक निवडणूक निकालाचे कल जाहीर झालेत. मार्क कार्नी यांच्या नेतृत्वाखालील लिबरल पार्टी 167 जागांवर आघाडी घेऊन विजयाच्या उंबरठ्यावर पोहोचली आहे. तर पियर पॉइलिवर यांची कॉन्झर्वेटिव्ह पार्टी 145 जागांवर आघाडीवर आहे. कॅनडाच्या 343 सदस्यांच्या संसदेत बहुमत मिळवण्यासाठी 172 जागा जिंकणं आवश्यक आहे. भारतानं फ्रान्सकडून 26 रॅफेल सागरी लढाऊ विमानं खरेदी करण्याच्या करारावर स्वाक्षरी केली आहे. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि फ्रान्सचे सशस्त्र दल प्रमुख सेबेस्टियन ले कोर्नू यांनी नवी दिल्ली इथं या आंतरसरकारी करारावर स्वाक्षरी केली आहे. या 26 रॅफेल सागरी लढाऊ विमानांपैकी 22 विमानं ही एक आसनी असलेली आहेत आणि 4 विमानं दुहेरी आसन व्यवस्था असलेली आहेत. पहलगाम हल्ल्यातल्या मृतांप्रती संवेदना प्रकट करण्यासाठी आज अमेरिकेतल्या भारतीय समुदायाकडून विविध ठिकाणी प्रार्थना सभा आयोजित करण्यात आल्या. न्यूजर्सीच्या एडिसन इथं 300 अमेरिकन भारतीयांनी या प्रार्थना सभेत भाग घेतलाय. यावेळी एडिसनचे महापौर सॅम जोशी आणि न्यू जर्सीचे महापौर असेंब्लियान रॉबर्ट कार्बिंचक यांनीही पहलगाम हल्ल्यातील मृतांना आदरांजली वाहिली आहे.
स्पेन आणि पोर्तुगालमध्ये अचानक मोठ्या प्रमाणात वीज पुरवठा खंडित झाल्यानं काल दैनंदिन जनजीवन विस्कळीत झालं होतं. आज सकाळपासून हळूहळू वीज पुरवठा सुरळीत होत आहे. वीज पुरवठा खंडित झाल्यानं विमानसेवा ठप्प झाली आहे. सार्वजनिक वाहतूक आणि रुग्णालयातील सेवाही विस्कळीत झाल्या होत्या. मात्र पुरवठा खंडित होण्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर काश्मीर खोऱ्यातील 48 पर्यटन स्थळ पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय जम्मू काश्मीर सरकारनं घेतलाय. खोऱ्यात एकूण 87 पर्यटन स्थळं असून इतर स्थळांना योग्य सुरक्षा पुरवल्याचं सरकारनं म्हटलंय. मुंबईत 1 ते 4 मे दरम्यान वेव्ज 2025 मध्ये कॉमिक्स क्रिएटर स्पर्धेची सुरुवात होतीये. वेव्ज परिषदेमुळे मनोरंजन आणि माध्यम क्षेत्रात गुंतवणूक वाढेल, क्रिएटिव्ह इकॉनॉमीला चालना मिळेल असे उद्योग विभागाचे सचिव डॉक्टर अन्बळगन पी म्हणाले. तेलुगू चित्रपटसृष्टीतील दिग्गज आणि आंध्र प्रदेशचे राजकारणी नंदामुरी बालकृष्ण यांना भारतीय चित्रपटसृष्टी व सार्वजनिक सेवेमध्ये 5 दशकांच्या अमूल्य योगदानाबद्दल पद्मभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. चीनमध्ये शियामेन इथं सुरू असलेल्या BWF Sudirman करंडक स्पर्धेच्या अंतिम फेरीत ड गटातील महत्त्वपूर्ण लढतीत आज भारताचा सामना इंडोनेशियाशी झालाय. गेल्या रविवारी डेन्मार्ककडून 1-4 असा पराभव पत्करावा लागल्यानं भारतीय संघाची वाटचाल सुरुवातीलाच कठोर झाली होती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आर अश्विन याला क्रिकेटमधील त्यांच्या शानदार कामगिरीबद्दल पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. भारतातील महान फिरकी गोलंदाजांपैकी एक असलेल्या अश्विन यानं 537 कसोटी बळी आणि 765हून अधिक आंतरराष्ट्रीय बळी घेऊन देशासाठी मोठी कामगिरी केली आहे. भारतीय महिला बेसबॉल संघ एशियन कप 2025 साठी पात्र ठरले. त्यांनी सुपर राऊंडमध्ये थायलंडला 6-5 ने हरवून हे यश संपादन केलंय. या विजयामुळे त्यांनी आशियाई चषक 2025 साठी स्थान निश्चित केलंय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.